समृद्धी महामार्गावर रस्त्यावर खेळ लागल्याचा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात होती. मात्र हा प्रकार नैसर्गिक नसून महामार्गावरील दुरुस्तीच्या कामासाठी टाकलेल्या रसायनांमुळे, केमिकलमुळे खेळ वरती आले असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. पोलिसांनी सांगितलं की संबंधित ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होतं. त्यावेळी मजबुतीकरणासाठी वापरलेले रसायन जमिनीवर सांडल्यामुळे त्यावर प्रतिक्रिया होऊन खेळ वरती आल्यासारखे दुसरं दृश्य दिसले. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. महामार्गावर कोणत्याही प्रकारचा धोका नसून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही पोलिसांनी केलंय. तसेच महामार्गावरील दुरुस्तीच्या कामकाज कामात काळजी घेण्याचे निर्देश संबंधित कंत्राटदारांना देण्यात आल्याचंही समजतंय.
अ, समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एक वरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अ, अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळे अशा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस हा रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, आ- कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत. त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. अ, ब- ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद अ, पोलीस स्टेशनचे पोलीस हे तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी अ, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन अ, पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिकेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केले जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आज आहे ते नोझल्स काढलेले आहेत. अ, वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
Yes, thank you.